बातमी आहे Pimpri Chinchwad शहर महाविकास आघाडी यांच्या वतीने भाजप आणि महायुती विरोधात करण्यात आलेल्या आंदोलनाची. भाजप युवा मोर्चाच्या चिटणीस तेजस्विनी कदम यांनी त्यांच्याच पक्षाचे भाजप युवा मोर्चा प्रदेशाध्यक्ष अनुप मोरेंवर गंभीर आरोप केलेत. मला जीवे मारण्यासाठी मोरेंनी पुरुष आणि महिला समर्थकांना पाठवले होते, तसेच चौकीत पोलिसांसमोर मला मारहाण केली असा आरोप तेजस्विनी यांनी केलाय. त्याच अनुषंगाने आज महाविकास आघाडीच्या Pimpri Chinchwad शहरातील पदाधिकाऱ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाजवळ निषेध आंदोलन केलंय. यात त्यांनी महायुती सरकारवर टीका केली. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या काळात महिलांवरील अत्याचार वाढले. सर्वात जास्त त्यांच्याच पक्षाचे कार्यकर्ते गुन्हे करत आहेत. पोलीस ठाण्यातच महिलांवर हल्ले केले जात आहेत. चोरी करणाऱ्या कार्यकर्त्यांना भारतीय जनता पार्टीमध्ये पदोन्नती दिली जाते आणि अशा प्रवृत्तींना देवेंद्र फडणवीस क्लीन चिट देण्याचे काम करत असून त्यांनी पक्षातील कार्यकर्त्यांना वाचवण्यासाठी मुख्यमंत्री क्लीन चिट अभय योजना आणावी अशी खोचक टीका महाविकास आघाडीच्या नेत्यांनी केली आहे. यावेळी फडणवीस सरकार होश में आओ अशा घोषणा देत फडणवीस यांच्या राजीनाम्याची देखील मागणी केली आहे.
फडणवीसांनी गृहमंत्री पदाचा राजीनामा दिलाच पाहिजे, दिलाच पाहिजे, दिलाच पाहिजे.
काल शहरामध्ये एक निंदनीय गोष्ट घडलेली आहे. आपले जे न्यायाचं प्रतीक आहे त्याच पोलीस स्टेशनमध्ये एका महिलेवर हल्ला होत आहे व तो हल्ला झाल्यानंतरही तिथल्या ज्यांनी हल्ला केला त्यांच्यावर गुन्हा दाखल होत नाही. आठ आठ नऊ नऊ तासांनी गुन्हा दाखल होतोय. हे खूप शोकांतिका आहे. त्याचा निषेध आणि एका महिलेचा महिलेला पाठिंबा देण्यासाठी, महिलांच्या झालेला अत्याचार थांबवण्यासाठी व या शहरात, या राज्यात, या देशात शांतता राहण्यासाठी हे आंदोलन केलेलं आहे. शंभर टक्के नाही, महाराष्ट्रामध्ये नाही, देशामध्ये नाही, या शहरामध्ये सुद्धा महिला सुरक्षित नाही. आपण फलटणमधलं पाहिलं असेल, माझी भगिनी डॉक्टर संपदा मुंडे यांची ज्या पद्धतीने हत्या केली व ज्यांनी हत्या केली, ज्याचे पुरावे आपल्या पुढे आहेत, त्यांना क्लीन चिट देण्याचं काम या भाजपने केलेलं आहे. म्हणजेच भाजप फक्त गुन्हेगारांना पोसण्याचं काम करते, ते आज आम्हाला या माध्यमातून सांगायचं आहे.
या ठिकाणी ज्या महिला पदाधिकारी ज्या आहेत भाजपच्या, त्या महिला पदाधिकाऱ्यावर जर अन्याय होत असेल तर सर्वसामान्य महिलांचं काय, हा मोठा प्रश्न पडलाय. त्यासाठी आम्ही या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीनं त्याचा निषेध करण्यासाठी हे आम्ही आंदोलन केलेलं आहे.
काय मागण्या आहेत प्रशासनाकडे?
आणि आता ज्या महिलेवरती ह्या लोकांनी जे अत्याचार केलेत ना, याच्यावरती हा आठ तास नऊ तासानंतर गुन्हा दाखल करतात, याचा अर्थ आपण सर्वसामान्य काय समजून घ्यायचं? मग जनता सुरक्षित आहे का, हा एक मोठा प्रश्न आमच्या समोर आहे. त्यासाठी हे आम्ही आंदोलन केलेलं आहे.
ज्यामध्ये एकीकडे मोदींपासून ते अगदी फडणवीस सरकार, मुख्यमंत्री महोदय सर्वजण महिलांबद्दलचे ज्या वेगवेगळ्या योजना काढतायत, त्यांच्या सन्मानाबद्दलची गोष्ट सांगतायत, परंतु आज राज्यामध्ये अतिशय विरोधाभास या ठिकाणी पाहायला मिळतोय. आपण फलटणमध्ये बघितलं असेल, एखादी सामान्य शेतकरी कुटुंबामधील महिला जी डॉक्टर शिक्षणपर्यंत जाते, एखाद्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये, रुग्णालयामध्ये चांगल्या पदावर राहून काम करते. तिथले पॉलिटिकल लोक त्यांच्यावर जर कधी अशा प्रकारचा दबाव आणत असतील आणि कुठले कागदपत्र त्यांना किंवा फिटनेस सर्टिफिकेट जे अतिशय महत्त्वाचं मानलं जातं सगळ्या गोष्टींमध्ये, तिथे जर काही दबावाअंतर्गत त्यांच्यावर जर कधी दबाव टाकून कागदपत्र बदल करण्याचे काम करण्यात असेल तर अशा वेळी त्या महिलेने किती अन्याय सहन केला असेल हे आपण सर्वजण जाणत आहात. आणि त्या अन्यायामधून त्या महिलेचा त्या ठिकाणी तिने आत्महत्या केली. त्याच्यामध्ये तिने अनेक लोकांची नावं सांगितली आहे, काही पोलीस अधिकारी आहेत किंवा त्यांच्या परिवाराने काही लोकांवर, राजकीय काही जी लोक आहेत त्यांच्यावर आरोप केलेले आहेत. तेव्हा ही आत्महत्या नसून तर हा झालेली हत्या आहे आणि याचा जा जास्तीत जास्त लवकरात लवकर हा तपास पोलीस प्रशासनाने असेल किंवा माननीय मुख्यमंत्री महोदय ते स्वतः गृहमंत्री आहेत त्यांनी देखील त्या ठिकाणी लावला पाहिजे, अशी आमची महाविकास आघाडीकडून Pimpri Chinchwad शहराचे सर्व नेत्यांकडून हीच आमची मागणी आहे.
पोलीस स्टेशनमध्ये मारामारी होते, एका महिलेला मारलं जातं. मला एक सांगायचंय की हे फक्त Pimpri Chinchwad शहरापुरतं नाहीये, भारता भारतभर हे चालू आहे. आपल्याला हाथरस हे जर प्रकरण माहीत असेल, माहीतच आहे सगळ्यांना, तर या हाथरस प्रकरणामध्ये त्या पीडित महिलेला काय हाल अपेष्टा सहन करावे लागले आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. तिच्या नातेवाईकांच्या अंगावरती सुद्धा गाडी घालून त्यांना मारण्यात आलं. म्हणजे त्या प्रकरणाचं पुढे काय झालं, न्याय मिळाला नाही मिळाला माहीत नाही, पण नाही, भाजपच्या काळामध्ये महिला सुरक्षित नाही. अगदी सेंट्रल गव्हर्नमेंट पासून ग्रामपंचायतीपर्यंत महिला सुरक्षित नाहीयेत. आणि इथं त्यांचाच गृहमंत्री असताना बऱ्याचशा प्रकरणांमध्ये क्लीन चिट दिली जाते. म्हणजे मला असं वाटतं की आता भाजपच्या पदाधिकाऱ्यांसाठी एक नवीन योजना पुढे येणार आहे, मुख्य मुख्यमंत्री क्लीन चिट अभय योजना. म्हणजे तुम्ही कितीही भ्रष्टाचार करा, कितीही चोरी करा, म्हणजे चोरी तर करतच आहेत मतांची, कितीही चोरी करा, भ्रष्टाचार करा, खून, माऱ्या माऱ्या, बलात्कार करा, तुम्हाला मुख्यमंत्री साहेब, गृहमंत्री साहेब स्वतः येतील आणि तुम्हाला क्लीन चिट देतील. ही अवस्था या लोकशाहीची झालेली आहे. हा बलात्कार हे जे काही गृहमंत्री, भाजप हे जे काही मंत्री आहेत हा आपल्या व्यवस्थेवर करतायत. आणि फक्त गृहमंत्रीच नाही तर इथे आता भाजपचे छोटे मोठे कार्यकर्ते सुद्धा क्लीन चिट द्यायला लागलेत. म्हणजे काल परवाचीच गोष्ट आहे, ते आले, ते त्यांनी लुटलं आणि निघून गेले पाप धुवायला. म्हणजे या आयुक्तांनी चार पाच जणांना धरून करोडो रुपयाचा भ्रष्टाचार केला, पण त्याच्याबद्दल कुणी फुकाचू केलं नाही, उलट त्यांचा सत्कार समारंभ केला. म्हणजे जर तुम्ही भ्रष्टाचारी असाल, जर तुम्ही चोर असाल, जर तुम्ही अन्याय करणारे असाल तर तुमची जागा भाजपमध्ये बरोबर आहे. तुम्हाला भाजप भाजपमध्ये पनो पदोन्नती मिळेल, तुम्हाला तिकीट मिळतील, तुम्हाला निवडून आणण्यासाठी करोडो रुपये दिले जातील.
सो हे कुठेतरी चुकीचं आहे. या गोष्टीचा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार जाहीर निषेध करतो आणि गृहमंत्र्यांनी या गोष्टीसाठी राजीनामा दिला पाहिजे, ही आमची मागणी आहे.